महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपलं स्वागत. मी पत्रकार सुदाम गाडेकर. मराठवाड्यात अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि या पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळे हिरवला गेलेला आहे. काही ठिकाणी धरणं फुटले तर शेतकऱ्याचे पीक वाहून गेलेले आहेत, काहीचे जनावरे वाहून गेलेले आहेत आणि सरकारकडून अद्यापही मदत देण्यात आलेली नाही. काही भागात तर अशी शोकांतिका आहे की काही ठिकाणी पंचनामे सुद्धा करण्यात आलेली नाही. त्याचमुळे कालपासनं सरपंच मंगेश साबळे यांनी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय आणि त्यांचा आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. तर काय त्यांच्या मागण्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. विविध मागण्यासाठी कालपासनं तहसील कार्यालय सिल्लोड येथे अन्नत्याग उपोषण सुरू केलंय. तर भाऊ, काय आहे तुमच्या मागण्या?
शेतकऱ्याला सरसकट एकरी 50,000 रुपये मदत तात्काळ जाहीर करण्यात यावी. आमचे बँकेचे जे खाते गोठवले ते मोकळे करण्यात यावे व सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, अशा मुख्य 2-3 मागण्यासह अजून 18 मागण्या आमच्या आहेत, त्यासाठी आम्ही आंदोलनाला बसलो.
आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने तुमचं आंदोलन दडपण्याचा कुठेतरी प्रयत्न होतोय का?
दबाव प्रशासन वापरत आहे, पण दबावाला बळी पडणारे आम्ही नाही आहोत. इथं बसलेले हे शेतकऱ्यांचे पोरं आहेत, त्यामुळे त्याबद्दल काही चिंता करण्याची आवश्यकता वाटत नाही.
आणि पंचनामे करण्यासाठी तलाठी, ग्रामसेवक हे पैशाची मागणी करतायत म्हणजे शेतकऱ्याची.
हा, शेतकरी इथं तक्रारी घेऊन येत आहे, कोणाचे पंचनामेच अजून झाले नाही, ज्यांचे झाले त्यांना पैसे मागण्यात येत आहे किंवा मग नुसतंच रस्त्या रस्त्याने फिरतायत. आता शेतकरी सांगत होते की कपाशीचे जे बोर्ड आहे ते सगळे सडून गेले, मात्र ते झाडच नुसतं उभं आहे तर त्याचा पंचनामा तलाठी करत नाहीये.
हा, सडून गेलेले.
तर कुठेतरी तलाठी शेतकऱ्याला वेठीस धरून पैशाची मागणी करताना दिसतंय.
तुम्ही प्रशासनाला काय आवाहन करणार?
प्रशासनाला एकच आव्हान आहे. तहसीलदार साहेब काल आमच्याकडे आले होते, विनंती करत होते की मागं घ्या. त्यांना सांगितलं की तात्काळ सिल्लोड तालुक्यातले जेवढे काही पंचनामे असतील ते तात्काळ करून घेण्यात यावे. सरसकटची आमची मागणी जरी असली तरी पंचनामे करणं देखील गरजेचं आहे. तर ते पंचनामे झाल्यानंतर आम्हाला भेटा, नंतर आम्ही तुम्हाला सांगू. तर त्यांनी सांगितलं एक आठवडा पंचनामेसाठी लागेल, तेवढ्या एक आठवड्यासाठी परत ते येणार आहे, आल्यावर काय बोलतात ते बघू.
आणि प्रशासनाच्या वतीने तुमचं आंदोलनाचं काही हे दिलंय का आपलं?
तर सरकारला आमची मागणी आहे, पालकमंत्र्यांना आमची मागणी आहे, मुख्यमंत्री साहेबांना आमची मागणी आहे की शेतकऱ्याला सरसकट एकरी 50,000 रुपये जाहीर करा. त्यासाठी मराठवाड्यातल्या सर्व तरुण शेतकऱ्यांच्या तरण्या बांडपोरांना आमची विनंती आहे की आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं.
विविध संघटनांनी तुमच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे.
छावा संघटना असेल किंवा मग अजून बळीराजा फाउंडेशन असेल, अशा भोकरदनच्या, सिल्लोडच्या वंचित बहुजन आघाडी असेल, अशा एक ना अनेक संघटनांचे पाठिंबा या ठिकाणी मिळायला सुरुवात झालेली आहे. जनतेचा देखील या ठिकाणी प्रचंड प्रतिसाद 2 दिवसानंतर मिळायला सुरुवात होईल. कारण आता पाऊस शेतीमध्ये असल्यामुळे शेतकरी शेतीमध्ये गुंतलेला आहे सध्या.